नमस्कार, मी ऋतुजा नेहरे, बाळकडू टीव्हीमध्ये आपले स्वागत. पाहूया आजच्या काही ठळक बातम्या.
सध्या ठाणे शहरासह जिल्ह्यातील उपनगरात मोठ्या प्रमाणात गृहसंकुल उभी राहतात. यासाठी लागणारी वाळू ठाणे जिल्ह्यात मिळत नाही, कारण ठाणे जिल्ह्यातील वाळूला उपशहरावर बंदी असल्या कारणास्तव रॉयल्टी बंद आहे. यामुळे सदर गृहनिर्माणाकरिता ठाणे जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात विनापरवाना रोज रेती येत जात असते, अशी बाब जिल्हाधिकारी महेंद्र कल्याणकर यांच्या निदर्शनास आली. त्यांच्या आदेशानेच जिल्ह्यातील शहापूर, कल्याण व मुरबाड महसूल विभागाची रेती चोरांवर धडक कारवाई सुरू झाली. शेकडो ब्रास चोरटी रेतीची वाहतूक करणाऱ्यांवर कारवाई करण्यात आली. सदर रेती ही नंदुरबार व नाशिक या जिल्ह्यातून येत असल्याचे तहसीलदार रवींद्र बाविस्कर यांचे म्हणणे आहे.
ठाणे जिल्ह्यामध्ये माननीय जिल्हाधिकारी कल्याणकर साहेब यांच्या आदेशानुसार आम्ही शहापूर तालुक्यामध्ये रेतीची जी अनधिकृत वाहतूक होत होती त्याच्या आम्ही गाड्या पकडलेल्या आहेत. 2 दिवसामध्ये आम्ही 17 गाड्या पकडलेल्या आहेत. तर गाड्या ह्या RTOकडे तपासणीसाठी पाठवून त्यामध्ये ओव्हरलोड वाहतूक होत होती किंवा विना रॉयल्टी पास त्यांनी जर वाहतूक केलेली असेल तर त्यांना प्रति ब्रास 50,300 याप्रमाणे आम्ही दंड करणार आहोत. गाडीची संपूर्ण तपासणी RTO मार्फत करण्यात येऊन जर त्यात क्षमतेपेक्षा जास्त माल आढळल्यास RTO मार्फत सुद्धा यामध्ये कारवाई करण्यात येईल. सदरचा माल हा नंदुरबार, नाशिक या जिल्ह्यांमधून ठाणे जिल्ह्यातील अंबरनाथ, उल्हासनगर, कल्याण, भिवंडी या तालुक्यांमध्ये जातो. सदर साधारणतः हा एका गाडीमध्ये 6 ते 7 ब्रास माल असू शकतो. त्या अंदाजानुसार जवळपास 2.5 ते 3 लाख दंड एका ट्रकला होऊ शकतो.
या भरलेल्या वाळू गाड्या कल्याण, अंबरनाथ, बदलापूर, उल्हासनगर, भिवंडी व डोंबिवली या शहराकडे जात असल्याचे कल्याण तहसीलदार किरण सुरवसे यांनी सांगितले. या गाड्यात जादा लोड व विनापरवाना वाळूची तस्करी केली जात असल्याची बाब उघडकीस आली असल्याचे मुरबाड तहसीलदार सर्जेराव म्हस्के पाटील यांनी सांगितले. जवळजवळ करोडो रुपयांचा महसूल शासनाला जमा होणार असल्याचे कल्याण उपविभागीय अधिकारी प्रसाद उकर्डे यांनी सांगितले.